परभणी जिल्ह्यातील पालम आणि पूर्णा तालुक्याच्या सीमेवर गोदावरी नदीच्या मध्यभागी अद्भुत आणि नयनरम्य असे जांभूळ बेट आहे. या बेटाचा शोध कसा लागला, कधी लागला याची माहिती कोणाकडेही नाही. कधी काळी या बेटावर जांभळाची भरपूर प्रमाणात झाडे होती, म्हणून या बेटाला जांभूळ बेट असे नाव पडले. अतिशय विलोभनीय असे सुंदर बेट उन्हाळ्यात परभणीवासियांचे एक मुख्य निसर्ग पर्यटन स्थळ बनले आहे. निसर्गाने वेढलेले हे जांभूळ बेट एकेकाळी सत्तावीस एकरावर वसलेले होते. बदलत्या परिस्थितीत या ठिकाणी वीस एकर जमिनीचा भाग शिल्लक आहे. बेटाच्या मध्यभागी मारुती मंदिराचे स्थान आजही अबाधित आहे. चारी बाजूनी पाणी, नदीपात्रात मुक्त विहार करणारे पक्षी, वृक्षवेली, नागमोडी रस्ते आणि त्यांच्या मधोमध उभे असलेले जांभूळ बेट हे पर्यटनाचे मुख्य आकर्षण केंद्र आहे. बेटावर जाण्यासाठी होडीचा वापर करावा लागतो. विशेषतः पावसाळ्यात जांभूळ बेटाचा नजारा डोळ्यात साठवण्यासारखा असतो. गेल्या काही वर्षापासून मात्र बेटाचा ऱ्हास होत असल्याचे पर्यटक आणि निसर्गप्रेमीच्या लक्षात आले. यातूनच बेटाचे संवर्धन केले जात आहे. गेल्या पाच वर्षापासून जांभूळ बेट संवर्धन मोहिमेच्या कामाला सुरुवात झाली आहे. या बेटावर तीन जांभूळ वृक्षासह बांबू, मोहगणी, सीताफळ आदी वृक्षाची लागवड, बेट स्वच्छता, मारुती मंदिर परिसरासमोर निवारा उभारणी असे उपक्रम राबवण्यात आले आहेत. विशेषतः सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यानिमित्त बेटावर प्रथमच राष्ट्रगीताचे सूर निनादले. महाराष्ट्रात नैसर्गिक साधनसंपत्ती अमाप आहे. प्रादेशिक विकासामध्ये साधनसंपत्तीचा भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. यामधून त्या प्रदेशाचा विकास होत असतो. अशा प्रकारे नैसर्गिक जांभूळ बेटाचा विकास झाला तर स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यास वाव आहे.